नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारचा सर्वात मोठा निर्णय, आता या ठिकाणी दर महिन्याला तीनशे युनिट मोफत वीज मिळणार आणि एक किलोवॅट क्षमतेच्या प्लॅन्टसाठी तीस हजार रुपये आणि दोन किलोवॅट क्षमतेच्या प्लॅन्टसाठी साठ हजार रुपये अनुदान मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारच्या पीएम सूर्य घर मोफत वीज योजनेच्या माध्यमातून सौर पॅनलद्वारे एका परिवाराला महिन्याला तीनशे युनिट मोफत वीज मिळणार आहे. प्रत्येक कुटुंबाला एक किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी तीस हजार रुपये आणि दोन किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी साठ हजार रुपये अनुदान मिळणार आहे. या दोन के व्हीपर्यंतच्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या किमतीच्या साठ टक्के रकमेच्या अनुदानाच्या स्वरूपात खात्यात येईल. यासाठी सरकारने स्वस्त बँक कर्जाची व्यवस्थाही उपलब्ध करून दिली आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पुढील लिंकवर तुम्हाला जाऊन या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. या ठिकाणी या वेबसाईटचं नाव आपण पाहू शकता, P M Surya Ghar dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे अनुदान मिळणार आहे. याच्यासाठी तुम्हाला काय काय आवश्यक कागदपत्र लागतील ही वेबसाईटवरती त्या त्या गरजेनुसार तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.